अरे करप्शन के ऊपर आप डेटॉल से मुंह साफ कर दो भैया, कांग्रेस वाले. I don't have a khandan to boast of. I come from ordinary background. I come from ordinary background. I come from a middle class family. I come with my honor intact. Pradhan Mantri ji comes from a very low, uh, poor economic background family. He has come up the hard way. His name is untarnished till today. He is not corrupt.
भारतामध्ये निवडणुका आल्या की निवडणुका आणि पैसा यांचा जवळचा संबंध आहे हे काही लोकांना नव्याने सांगण्याची गरज नाही. पण निवडणुका आणि पैसा यांचा जवळचा संबंध आहे हे जर भारताच्या अर्थमंत्री म्हणत असतील तर याचा अर्थ नेमका काय घ्यायचा, याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आपण करत आहोत. आता तुम्ही स्क्रीनवरती ज्या आधी थंबनेलमध्ये बाई बघितल्या त्यांचं नाव काहींना माहीत असेल, काहींना माहीत नसेल, कारण आपल्या पंतप्रधानांच्या मंत्रिमंडळातली लोकही सगळ्यांना माहीत असतातच असं नाही. तर ह्या आहेत Nirmala Sitaraman. Nirmala Sitaraman ह्या भारताच्या अर्थमंत्री होत्या, म्हणजे अर्थातच मावळत्या मंत्रिमंडळातल्या त्या अर्थमंत्री होत्या. त्यांनी बऱ्याच वेळेला बजेट सादर केलं आणि बजेट सादर करत असताना त्यांच्या खास शैलीत त्यांनी आपली प्रत्युत्तरं दिलीसुद्धा. पण आता निवडणुका तोंडावरती आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्या निवडणूक लढवतील असं अपेक्षित असतानाच एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी असं म्हणलंय की माझ्याजवळ निवडणूक लढण्यासाठी पैसे नाहीत आणि म्हणून मी ही निवडणूक लढवू शकत नाही असं मी पक्षाला कळवलंय. आता खरं तर या गोष्टीकडे लोक काही फारसे गांभीर्याने बघणार नाहीत, कारण त्यांना माहीत आहे की निवडणुका लढण्यासाठी पैसा लागतो आणि पैसा नसेल तर निवडणूक लढता येत नाही. पण भारताच्या अर्थमंत्री राहिलेल्या बाई जर असं म्हणत असतील की माझ्याकडे निवडणूक लढण्यासाठी पैसा नाही हे मी पक्षाला कळवलंय आणि म्हणून मी निवडणूक लढवू शकत नाही, तर याचा नेमका अर्थ काय हे आपल्याला शोधावंच लागेल. निवडणुका लढण्यासाठी नेमका किती पैसा लागतो हे आपल्याला शोधलं पाहिजे. अर्थात ते सगळ्यांना माहितीच आहे, पण तरीसुद्धा जेव्हा आपण मोठी छाती करून सगळ्यांसमोर निधड्या छातीने सांगतो की आम्ही भारतातली सगळ्यात मोठी लोकशाही आहोत, तर आम्ही फसवे तर नाहीत ना, आमच्याकडे फसवी लोकशाही तर नाही ना, या गोष्टीची उत्तरंसुद्धा शोधली गेली पाहिजे. हा देश सर्वसामान्यांचा आहे आणि सर्वसामान्यांच्या घरामध्ये असलेल्या प्रत्येकाला या देशामध्ये निवडणूक लढण्याचा, मतदानाचा आणि समानतेचा हक्क राज्यघटनेने दिला आहे. पण राज्यघटनेने दिलेला हा अधिकार आमच्या आयुष्यात उतरलाय का, प्रश्न विचारण्याची वेळ झाली आहे. कारण या बाईंनी असा प्रश्न उपस्थित केला आहे की माझ्याजवळ LOKSHABHA लढण्यासाठी पैसे नाहीत हे मी पक्षाला कळवलंय आणि म्हणून मी निवडणूक लढू शकत नाही. जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे असा दावा भारतीय जनता पार्टी करते खरी, पण याच भारतीय जनता पार्टीच्या एक मोठ्या लीडर जर असं सगळ्यांसमोर सांगत असतील की माझ्याकडे हे पैसे नाहीत, तर हे पैसे नेमके किती लागतात हे तुम्ही ऐकून असालच. तुमच्यातल्या काहींना माहीत असेल, काहींना माहीत नसेल, पण बाहेरच्या चर्चा अशा आहेत की एक लोकसभेचा उमेदवार जर निवडून यायचा असेल तर त्याच्याकडे कोटीने पैसे असायला लागतात आणि निवडणुकीमध्ये जर कोटीने पैसे असतील तर आणि तरच तो निवडणूक लढवू शकतो अशी सध्या भारतामध्ये स्थिती आहे. आता अर्थात हे कोट्यावधी रुपये निवडणुकीसाठी नेमके कशाला लागतात हे काय मी सांगायची गरज नाही. म्हणजे अगदी कोंबडे, बकरे, मटण, दारू आणि वाटण्यासाठीचे पैसे वेगळे, ते बूथवरती कार्यकर्त्यांना लागणारा पैसा वेगळा, ते यंत्रणा राबवण्यासाठीचे पैसे वेगळे, ते प्रचारासाठीचे पैसे वेगळे आणि इतरही अनेक गोष्टी आहेत की ज्या कदाचित मलाही माहीत नसतील, पण ते पैसे निवडणूक लढण्यासाठी लागतात. भारतीय लोकशाहीमध्ये मुद्दा चिकित्सेचा हा आहे की जर मतदानाचा अधिकार समानतेचा असेल आणि प्रत्येकाला तो मिळालेला असेल तर निवडणूक लढण्याचा अधिकार हा प्रत्येकाला आपण का देऊ शकत नाहीये? जर निवडणूक आयोग प्रत्येक गोष्टीवरती लक्ष ठेवून आहे तर निवडणूक आयोगाच्या हे का लक्षात येत नसेल की आता निवडणूक लढण्यासाठी इतका जो अवाढव्य खर्च केला जातो किंवा इतके उमेदवार इतका जो खर्च करतात या खर्चावरती कुठेतरी टाच आणली पाहिजे. खरं तर गंमत अशी आहे की अशा अवजड विषयांवरती ऐकायला सुद्धा तुम्हाला कसं तरी वाटतं, पण मित्रांनो लक्षात घ्या, असं कसं तरी वाटणारे सब्जेक्ट सहज सोडून चालणार नाही. कारण आपण आपली चिकित्सा जोपर्यंत करत नाही तोपर्यंत या नेत्यांना, तोपर्यंत या देशाच्या व्यवस्थेला नाव ठेवून उपयोग काय? अहो, एक निवडणूक लढण्यासाठी जर कोट्यावधींचा खर्च लागणार असेल तर सर्वसामान्य घरातल्या मुलाला कितीही अक्कल असली तरीही त्याचा नेता होऊ शकतो का? नाही. आणि मग जर तो सर्वसामान्य घरातला माणूस नेता होऊ शकत नसेल का तर त्याच्याकडे पैसे नाहीत, तर मग आपण खरंच लोकशाही आहोत का हे सुद्धा आपल्याला तपासावं लागेल. अर्थात आपण या सगळ्या गोष्टी अगदी कागदावरती लिहून ठेवल्यात तशा घडवतोच असं नाही, आणि कागदावरती लिहिलेल्या गोष्टींना बोट ठेवून आपण बऱ्याच वेळेला पळवाटसुद्धा काढतो. पण पळवाट काढून आपल्याला वेळ कदाचित मारून नेता येईल, पण एक गोष्ट आपल्याला शोधली पाहिजे की वेळ मारून न्यायची आहे की पुढची वेळ चांगली बनवायची आहे. लोकशाहीच्या मंदिरामध्ये आपण जेव्हा हे सगळे स्वप्न बघत असतो की या देशामध्ये आपल्याला गोरगरिबांच्या आयुष्यात एक उज्ज्वल दिवा लावायचा आहे, तर असा दिवा लावताना आपण तो दिवा लावण्याचा अधिकार प्रत्येकाला का बहाल करू देत नाही? आणि इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून देशामध्ये जे काही वादळ उठलंय हे सगळं वादळ नेमकं का उठलंय तुमच्या लक्षात येतंय का? म्हणजे असं आहे की निवडणुका लढण्यासाठी प्रत्येकाला पैसा हा लागतोच आणि तो मिळवण्यासाठी प्रत्येकाची धडपड आहे. अरे पण निवडणुकीमध्ये जर पैसाच लागला नाही अशी व्यवस्था आपण या देशात उभी जर करू शकलो तर किती चांगलं होईल याचा कोणी विचारही करत नाही. पण कदाचित आपल्यातल्याच काहींना ही अशी व्यवस्था नको असेल म्हणून कदाचित एक लोकसभेची निवडणूक लढण्यासाठी देशाच्या अर्थमंत्र्याला असं म्हणायची वेळ येत असेल की माझ्याजवळ एवढा पैसा नाही, आणि म्हणून सर्वसामान्य माणसांनी निवडणुका लढण्याचं एक दिवास्वप्न हे दिवास्वप्नच राहणार असं मात्र नक्की दिसतंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला किंवा तुमची याबद्दलची मतं काय आहेत हे आम्हाला नक्की कळवा आणि या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.